ईशान्येकडील छोटंसं राज्य असणाऱ्या मणिपूरमध्ये गेल्या पावणे दोन वर्षांपासून सुरू असलेल्या हिंसाचारात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना घडल्या. हजारो जण या हिंसाचारामुळे विस्थापित झाले. या काळात मूग गिळून बसणाऱ्या मुख्यमंत्री बिरेन सिंह यांना अखेर भाजप नेतृत्वानं हटवण्याचा निर्णय घेतला आणि राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली. वांशिक संघर्षाचा फटका बसलेल्या मणिपूरमध्ये भाजपच्या मुख्यमंत्री पदावरून सहमती होऊ न शकल्याने अखेर राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. घटनेच्या अनुच्छेद तीनशे छप्पन्न नुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली असली तरी विधानसभा स्थगित ठेवण्यात आली आहे. यामुळेच पुन्हा लोकनियुक्त सरकार स्थापन करण्याचा पर्याय खुला ठेवण्यात आलाय. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय डॉट ई एक्स पी. आज आपण जाणून घेणार आहोत मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट का लागू झाली आहे, विधानसभा स्थगित का ठेवण्यात आली आहे आणि या सगळ्याचे मणिपूरवासियांवर नेमके काय परिणाम होणार आहेत. मणिपूरमध्ये मैतेई आणि कुकीझो या समाजामध्ये गेली पावणे दोन वर्ष वांशिक संघर्ष सुरू आहे. हिंसाचारात दोनशे पन्नास पेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडले तर लाखो लोक बेघर झाले. हा हिंसाचार हाताळण्यात मुख्यमंत्री एन बिरेन सिंह अपयशी ठरल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. साठ सदस्यीय मणिपूर विधानसभेत भाजपचे सदतीस आमदार निवडून आले होते. वांशिक संघर्षानंतर मुख्यमंत्र्यांना बदलण्याची मागणी सत्ताधारी भाजप तसेच एनडीएच्या घटक पक्षांनीही केली होती. परंतु दिल्लीतील भाजपचे मुख्य नेतृत्व बिरेन सिंह यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. यातून पक्षांतर्गत मतभेद वाढत गेले. मणिपूर विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणारच होते, त्यात विरोधकांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल केला. भाजपचे काही आमदार विरोधात मतदान करण्याची कुणकुण पक्ष नेतृत्वाला लागली. सभागृहात अविश्वास ठरावावरील मतदानात सरकार गडगडले असते तर भाजपची पार नाचक्की झाली असती. हे सारे टाळण्यासाठी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री बिरेन सिंह यांचा राजीनामा घेण्यात आला. पण त्यानंतर नवीन मुख्यमंत्र्याच्या नावावरून भाजपमध्ये सहमती होऊ शकली नाही. यातूनच घटनेच्या तीनशे छप्पन्न अनुच्छेदानुसार राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मंडळी, आता पाहूयात मणिपूरची आतापर्यंतची कहाणी. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी राजीनामा दिल्यानंतर चार दिवसांनी म्हणजेच तेरा फेब्रुवारी रोजी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मणिपूर विधानसभेत सत्ताधारी भाजपला अजूनही बहुमत असले तरी पक्षाला मुख्यमंत्री पदाचा एकमताचा उमेदवार सापडला नाही. मे दोन हजार तेवीस पासून राज्यात मैतेई आणि कुकीझो समुदायांमधील वांशिक हिंसाचार सुरू आहे आणि सिंह यांना त्यांच्या स्वतःच्या पक्षातूनही अनेक बाजूंनी या संघर्षाला तोंड द्यावं लागल्याबद्दल टीकेला सामोरं जावं लागलंय. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची ही अकरावी वेळ आहे, जी कोणत्याही राज्यातील सर्वोच्च आहे. आता समजून घेऊयात राष्ट्रपती राजवट म्हणजे नेमकं काय. राष्ट्रपती राजवट ही कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत राज्यातील संविधानिक यंत्रणेच्या अपयशाच्या बाबतीत लागू करण्याची तरतूद आहे. अशा परिस्थितीत राज्यपालांच्या अहवालाच्या किंवा इतर माहितीच्या आधारे राष्ट्रपती राज्य सरकार आणि राज्यपालांची कार्य ताब्यात घेण्याची घोषणा जारी करू शकतात.
त्यांना प्रभावीपणे केंद्र सरकारकडे हस्तांतरित करतात आणि राज्य विधानसभेचे अधिकार संसदेकडे हस्तांतरित करतात. तसेच राष्ट्रपती उच्च न्यायालयाला देण्यात आलेले कोणतेही अधिकार गृहीत धरू शकत नाहीत. राष्ट्रपतींची घोषणा संसदेसमोर ठेवावी लागते आणि दोन्ही सभागृहांनी ती मंजूर केली नाही तर ती दोन महिन्यात संपते. संसद दर सहा महिन्यांनी जास्तीत जास्त तीन वर्षांसाठी त्याचे नूतनीकरण करू शकते. पहिल्या वर्षानंतर देशात किंवा राज्यात आणीबाणी जाहीर झाल्यास किंवा निवडणूक आयोगानं राज्य निवडणुका घेता येणार नाही असे जाहीर केल्यास काही विशिष्ट परिस्थितीत नूतनीकरण केले जाऊ शकते. अशी ही राष्ट्रपती राजवट लागू झाल्याची काही पूर्वीची उदाहरणे कोणती आहेत हेही आज आपण पाहूयात. पस्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकशे पस्तीस वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे, ज्यात काही राज्य आता अस्तित्वातही नाहीत. पहिली घटना जून एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पंजाबमध्ये घडली, जेव्हा काँग्रेस पक्षातील अंतर्गत मतभेदांमुळे राज्याचे मुख्यमंत्री गोपीचंद्र भार्गव यांनी राजीनामा दिला. एकूणच दहशतवादी आणि फुटीरतावादी कारवायांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अस्थिर झाल्यामुळे पंजाब गेल्या दशकाहून अधिक काळ केंद्राच्या नियंत्रणाखाली होतं. केंद्राच्या नियंत्रणाखाली जास्त काळ घालवलेले एकमेव राज्य म्हणजे जम्मू आणि काश्मीर, जिथे जवळजवळ पंधरा वर्ष राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. काश्मीरमध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येकी सहा वर्षांपेक्षा जास्त काळ राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. त्यानंतर येतं मणिपूर, जिथे आता अकराव्यांदा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातही सर्वाधिक म्हणजेच दहा वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. केंद्रातील सत्ताधारी पक्षाच्या विरोधात असलेल्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करणं हे सामान्य आहे, परंतु केंद्र आणि राज्यात एकाच पक्षाच्या सत्तेत असलेल्या प्रकरणांमध्ये कलम तीनशे छप्पन्न लागू केल्याची अनेक उदाहरणंही आहेत, ज्यात एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये आंध्र प्रदेश, एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये आसाम, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये गुजरात, एकोणीसशे नव्वद मध्ये कर्नाटक आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये मणिपूर यांचा समावेश आहे. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये नवनिर्वाचित मोरारजी देसाई सरकारनं एकाच वेळी नऊ काँग्रेस शासित राज्यांवर राष्ट्रपती राजवट लागू केली होती. एकोणीसशे ऐंशी मध्ये जेव्हा इंदिरा गांधी पुन्हा सत्तेत आल्या तेव्हा त्यांनीही नऊ राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानेही या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला होता. मंडळी, मणिपूरमध्येही राष्ट्रपती राजवट सोबतच विधानसभा स्थगिती दिली आहे. तर आता पाहूयात विधानसभा स्थगिती म्हणजे नेमकं काय. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली तरी विधानसभा बरखास्त केली जात नाही, विधानसभा स्थगित ठेवण्यात येते. काही काळानं विधानसभा पुन्हा कार्यान्वित केली जाऊ शकते. राष्ट्रपती राजवट उठवून विधानसभा पुन्हा कार्यान्वित करण्यात आल्यावर लोकनियुक्त सरकार स्थापन होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मणिपूर विधानसभेची मुदत मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंतची आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारल्यावर कदाचित सहा महिन्यांत लोकनियुक्त सरकार स्थापन होऊ शकतं. यामुळेच विधानसभा बरखास्त करण्यात आलेली नाही. विधानसभा बरखास्त करण्यात आली असती तर सहा महिन्यांच्या कालावधीत पुन्हा विधानसभेची निवडणूक घ्यावी लागली असती.
लगेचच विधानसभा निवडणूक घेणं सत्ताधारी भाजपसाठी सोयीचं नाही. हे सारं टाळण्यासाठी केंद्रातील भाजप सरकारनं विधानसभा बरखास्त न करता निलंबित अथवा स्थगित ठेवून पुन्हा सरकार स्थापन करण्याचा पर्याय खुला ठेवला आहे. मंडळी, आता ही स्थगित विधानसभा किती दिवसांमध्ये पुनर्स्थापित होईल? तर स्थगित विधानसभा पुनर्स्थापित करण्यासाठी कोणत्याही मुदतीचे बंधन नसते. राजकीय मतैक्य झाल्यावर स्थगित असलेली विधानसभा पुनर्स्थापित करता येते. विधानसभा पुन्हा कार्यान्वित झाल्यावर सरकार स्थापन करता येऊ शकतं. मागे काही प्रकरणांमध्ये स्थगित असलेली विधानसभा राजकीय मतैक्य झाल्यावर काही कालावधीत पुनर्स्थापित करण्यात आल्याची अनेक उदाहरणे आहेत. राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर केंद्रीय गृह खात्याकडून अधिसूचना जारी केली जाते. यानंतर दोन महिन्यांच्या कालावधीत संसदेच्या उभय सभागृहांची राष्ट्रपती राजवट लागू करण्यास मान्यता आवश्यक असते. त्यामुळेच संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुट्टीनंतर दहा मार्चला पुन्हा सुरू होईल. त्यात मणिपूरच्या राष्ट्रपती राजवटीला मान्यता द्यावी लागेल. आता येतो मुख्य मुद्दा, राष्ट्रपती राजवट खरंच अपरिहार्य होती का? वांशिक संघर्षाने मणिपूरमध्ये खोरे विरुद्ध डोंगराळ भाग अशी विभागणी झाली आहे. मैतेई बहुल भागात कुकी लोक प्रवेश करू शकत नाही, तर कुकी प्रभाव क्षेत्रात मैतेई जाऊ शकत नाही. दोन्ही समाजांना एकत्र आणून चर्चा करण्यासही सरकारनं विलंब लावला. निवृत्त गृह सचिव अजय कुमार भल्ला यांची मणिपूरच्या राज्यपालपदी गेल्या महिन्यात नियुक्ती झाली तेव्हाच राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. या संघर्षावर राजकीय पातळीवर तोडगा न निघाल्याने आता नोकरशाहीच्या हाती सारी सूत्रे आली आहेत, म्हणजेच राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतरही काही दिवसांनी खोऱ्यातील विविध भागात निदर्शने दिसून आली. कुकी बहुल डोंगराळ जिल्ह्यांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं, तर मैतेई बहुल खोऱ्यातील जिल्ह्यांमधील नागरी समाज संघटनांनी हा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. मणिपूर अखंडतेवरील समन्वय समितीने राष्ट्रपती राजवट रद्द करण्याची मागणी केली आणि केंद्र सरकारला लोकप्रिय सरकार पुन्हा स्थापित करण्यासाठी सांगितलं आहे. त्याचबरोबर कुकी समुदायातील दहा आमदारांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. इम्फाळ पूर्वेतील विविध महिला गट थुंबुडगोंग ब्रह्मपूर भागात एकत्र आले आणि त्यांनी राज्यात लवकरात लवकर लोकप्रिय सरकारची मागणी करत घोषणाबाजी केली. महिला स्वयंसेविका बी एम रोजी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की राज्यातील राजकीय अस्थिरतेमुळे लोक संतप्त आणि त्रस्त आहेत. केंद्र सरकारच्या राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या निर्णयाविरुद्ध विविध मीरा पैबी संघटना निषेध करत आहेत, असंही त्या म्हणाल्या. कुकी-झो हमार समुदायाच्या अनेक आदिवासी संघटनांनंतर राज्यातील आदिवासींसाठी स्वतंत्र प्रशासन किंवा विधिमंडळांसह केंद्रशासित प्रदेशाची मागणी करणारे मणिपूरचे दहा आदिवासी आमदार यांनी आता अशी आशा व्यक्त केली आहे की केंद्र शांततेसाठी एक व्यापक राजकीय रोडमॅप तयार करेल.
राष्ट्रपती राजवट लागू झाल्यामुळे राज्यपाल आणि केंद्र सरकारचे अंतर्गत शासन सुरू राहील, तर राजकीय पक्ष नवीन निवडणुकांसाठी सज्ज होतील. मणिपूर राजकीय स्थिरतेकडे वाटचाल करते की दीर्घकाळ केंद्रीय राजवटीत जाते हे येत्या काही महिन्यांत ठरवले जाईल. तोपर्यंत मणिपूरमधील वाढणारा हिंसाचार आणि वारंवार लागू होणारी राष्ट्रपती राजवट याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपली आजची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.